श्री संत सद्गुरू वामनभाऊ महाराज यांच्या 48व्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह श्री संत वामनभाऊगड जमादारवाडी व पंचक्रोशी, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. वर्ष 9वे. प्रारंभ शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी 2024, सांगता शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी 2024 पर्यंत. मार्गदर्शक हरिभक्तपरायण महंत विठ्ठल महाराज शास्त्री, श्री क्षेत्र गहिनीनाथगड. शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी ठीक 11 वाजून 45 वाजता पुण्यकाळी पुष्पवृष्टी होईल. कलश ध्वजारोहण, दीप प्रज्वलन, टाळ मृदंग विना ज्ञानेश्वरी गाथा पूजन, पूजा अभिषेक सेवा वेदमूर्ती शास्त्री राजभाऊ देवा कुलकर्णी, ज्ञानेश्वरी व्यासपीठ चालक सेवा हरिभक्तपरायण दादासाहेब महाराज सातपुते, श्री संत वामनभाऊगड जामखेड जमादारवाडी. दैनंदिन कार्यक्रम: पहाटे 4 ते 6 काकडा, 6 ते 7 विष्णू सहस्त्रनाम, 7 ते 10 ज्ञानेश्वरी पारायण, 10 ते 12 गाथा भजन, 4 ते 5 प्रवचन, 5 ते 6 हरिपाठ, रात्री 7 ते 9 कीर्तन व नंतर जागर.
जिका रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुली, तुची साधू ओळखावा, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा.
शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी ठीक 7 ते 9 हरिभक्तपरायण श्रीहरी महाराज पुरी आष्टी यांचं हरिकीर्तन व नंतर मोहा आपटेवाडी रेडेवाडी यांचं अन्नदान. रविवार दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी हरिभक्तपरायण आसाराम महाराज बडे आळंदी देवाची यांचं सायंकाळी 7 ते 9 वाजता हरिकीर्तन व नंतर कुसडगाव, भोगलवाडी, कोल्हेवस्ती, बोराटे वस्ती यांचं अन्नदान. सोमवार दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी हरिभक्तपरायण नारायण महाराज दौंड, ज्ञान कैवल्य वारकरी शिक्षण संस्था राजुरी यांचं हरिकीर्तन व नंतर चुंबळी, सरदवाडी, राळेभात वस्ती, जगदाळे वस्ती यांचं अन्नदान. मंगळवार दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी हरिभक्तपरायण आकाश महाराज भोंडवे, शिवचरित्रकार आळंदी देवाची यांचं 7 ते 9 वाजता हरिकीर्तन व नंतर मातकुळी, जांबवाडी, बटेवाडी यांचं अन्नदान. बुधवार दिनांक 7 फेब्रुवारी 2024 रोजी हरिभक्तपरायण राम महाराज शास्त्री आळंदी देवाची यांचं सायंकाळी 7 ते 9 वाजता हरिकीर्तन व नंतर घोडेगाव खुर्दैटान यांचं अन्नदान. गुरुवार दिनांक 8 फेब्रुवारी 2024 रोजी हरिभक्तपरायण गहिनीनाथ महाराज खेडकर, घाटशीळ पारगाव यांचं हरिकीर्तन व नंतर सारोळा काटेवाडी यांचं अन्नदान. शुक्रवार दिनांक 9 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी ठीक 4 ते 6 वाजता दिंडी प्रदक्षिणा सोहळा.
आणि सायंकाळी ठीक 7 ते 9 हरिभक्तपरायण रघुनाथ महाराज चौधरी धामणगाव यांचं हरिकीर्तन व नंतर जमादारवाडी यांचं अन्नदान. शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी ठीक 9 ते 11 वाजता हरिभक्तपरायण महंत विठ्ठल महाराज शास्त्री, श्री क्षेत्र गहिनीनाथगड यांचे काल्याचे कीर्तन होईल व नंतर सार्वजनिक महाप्रसाद होईल. कार्यक्रमाचं ठिकाण वैराग्याचे महामेरू श्री संत सद्गुरू वामनभाऊ महाराज वारकरी शिक्षण संस्था, श्री संत वामनभाऊगड, जमादारवाडी व पंचकृषी, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. तेव्हा जमादारवाडी, जामखेड व परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या कीर्तन श्रवणाचा लाभ घ्यावा ही विनंती.